नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी विभागाच्या अंतर्गत दोन हजार तेवीसला एक जाहिरात प्रकाशित झाली होती, तर ती जाहिरात पूर्णपणे रद्द करण्यात आली. त्या संदर्भात आपण यापूर्वी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेटसुद्धा दिलेली आहे. आणि तुमचं जे पेमेंट आहे म्हणजे दोन हजार तेवीसला जे तुम्ही फॉर्म फिलअप केले होते तर त्याचं पेमेंट रिफंड करण्यासंदर्भातची सुद्धा लिंक उपलब्ध झाली आहे. त्या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आता आदिवासी विभागाच्या अंतर्गत नव्याने जाहिरात या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. कोणकोणत्या पदासाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे किंवा कोणकोणत्या पदासंदर्भातची ही जाहिरात आहे, कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे, पात्रता का असेल, फीज पेमेंट का असेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत असतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पाच आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रकाशित झाली. सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस गट ब राजपत्रित संवर्ग गट क संवर्गासाठी ही पदभरतीची जाहिरात आहे. तर यामध्ये पहा कोणकोणत्या पदासाठी ही जाहिरात असेल, तर संपूर्ण पदाचे मी या ठिकाणी नाव तुम्हाला रीड करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, त्यानंतर संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्यलिपिक, सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ, त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखन, गृहपाल स्त्री, त्यानंतर गृहपाल पुरुष, त्यानंतर अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक, त्यानंतर प्र प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर कॅमेरामॅन, त्यानंतर या ठिकाणी पहा उच्च श्रेणी लघुलेखक, त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक या पदासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर दिनांक बारा दहा दोन हजार चोवीस पासून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर बारा तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात होतील. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करावा या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे, म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन कोणत्या तारखेपर्यंत फिलअप करायचं आहे तर दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस. परत एकदा मी रिपीट करतोय, दोन हजार तेवीसला जाहिरात प्रकाशित झाली होती, तर ती जाहिरात संपूर्ण कॅन्सल करण्यात आली. आता नव्याने ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली. आता सर्वच विद्यार्थ्यांना परत फॉर्म फिलअप करायचा आहे, म्हणजे दोन हजार तेवीसला भरलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचं पेमेंट रिफंडमध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही दोन हजार तेवीसला फॉर्म फिलअप केला नसेल, आता जर तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही संबंधित पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तर या ठिकाणी पहा, दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख असेल. तर कोणकोणत्या पदासंदर्भाची ही जाहिरात असेल तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक एस चौदाचा स्केल असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा सहाय्यक संशोधन एस चौदाचा स्केल असेल. एनी डिग्रीचे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर मुख्य लिपिक एस तेराचा स्केल असेल, एनी डिग्रीवाले विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक एस तेराचा स्केल असेल, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे त्या ठिकाणी ग्रेड पे असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा सांख्यिकी यासाठी जर तुमचं ग्रॅज्युएशनला इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर मॅथमॅटिक्स असेल, बी कॉम असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. गृहपाल या पदासाठी तुम्ही पाहू शकता की पात्रता काय असेल तर गृहपाल या पदासाठी तुमचं एम एस डब्ल्यू किंवा समाजशास्त्राचा एखादा विषय तुमचं पी जी असणं गरजेचं आहे. आता प्रत्येक पदासंदर्भात जी क्वालिफिकेशन असेल तर त्या संदर्भात आपण एक डिटेल्समध्ये सेपरेट व्हिडिओ आपण अपलोड केला, ते तुम्हाला मी आय बटनला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी डिटेल्समध्ये प्रत्येक पदासंदर्भाची पात्रता पाहू शकता. ही जी पी डी एफ असेल तर ही पी डी एफ आपल्या आपण टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा शेअर केलेली आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार म्हणजे तुमच्या कास्ट कॅटेगरीला एकूण समांतर आरक्षणानुसार एकूण किती जागा आहेत, कोणत्या पदासाठी तुम्ही पात्र आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला काळजीपूर्वक पाहता येईल आणि काळजीपूर्वक पाहून तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचं जी निवड पद्धती असेल तर निवड पद्धती कशा असेल तर I B P S या कंपनीच्या मार्फत तुमची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून जी काही मेरिट असेल तर त्या मेरिटनुसार या ठिकाणी तुमची सिलेक्शन होणार आहे. तर पात्रता आहे तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. वयोमर्यादा पहा, जाहिरात नमूद केलेल्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय एक अकरा दोन हजार चोवीस या तारखेस गणण्यात येईल, म्हणजे एक अकरा दोन हजार चोवीसला जे तुमचं वय असेल तर त्यानुसार या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि कास्ट कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि इतर जे काही समांतर आरक्षण आहे म्हणजे दिव्यांग प्रवर्गातील असतील, अंशकालीन असतील, त्या संदर्भाचं तुम्ही पात्रता किंवा वयाची अट तुम्ही पाहू शकता. पात्रता पहा, प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी किंवा प्रत्येक पदासाठी एकूण कोणती पात्रता आहे म्हणजे शैक्षणिक पात्रता आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्या संदर्भाचे डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण अपलोड केलेत तर ते तुम्ही व्हिडिओ पहा. तर निवड पद्धतीने कशा पद्धतीने होईल तर तुमची ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी परीक्षा होणार आहे. I B P S या कंपनीच्या मार्फत तुम्हाला पंचेचाळीस टक्के किमान गुण घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण एखाद्या परीक्षेमध्ये किंवा एखाद्या संवर्गाच्या पदामध्ये जर मिळत नसेल तर तुमचं गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा नाव येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रत्येक पदासंदर्भाचा जो काही सिलेबस असेल तो सिलेबस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शक्यतो सर्व पदासाठीचा जो सिलेबस असेल तर मराठी पं पंचवीस क्वेश्चन, इंग्रजी पंचवीस क्वेश्चन, सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन आणि बौद्धिक चाचणी पंचवीस क्वेश्चन अशा प्रकारे असेल. फक्त आणि फक्त उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखन या पदासंदर्भाचा पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे. बाकी सर्व पदासाठी तुम्हाला मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, त्यानंतर जी के पंचवीस प्रश्न, त्यानंतर रिजनिंग आणि बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न, अशा प्रकारे एकूण शंभर प्रश्न. त्यानंतर तुमचे एकूण दोनशे गुण, दोनशे गुणापैकी जेवढे गुण तुम्हाला मिळतील, जास्तीत जास्त हायेस्ट गुण मिळतील तशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी मेरिट लागणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि सामान्य सामान्य विज्ञान या पदासाठी सामान्य विज्ञान आहे, सामान्य ज्ञान पण आहे आणि सामान्य विज्ञान पण आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा परीक्षा शुल्क किती आहे तर तुम्हाला एक हजार रुपये असेल ओपन कॅटेगरीसाठी त्या उमेदवारासाठी. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी तुम्हाला फीस पेमेंट भरणं गरजेचं आहे. जर तुम्ही यापूर्वी दोन हजार तेवीसला जर फॉर्म फिलअप केला असेल तर त्या रिफंड करण्यासंदर्भाची प्रोसेस पाच तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप त्या ठिकाणी करू शकता आणि तुमचं पेमेंट रिफंड घेऊ शकता. रिफंड कशा पद्धतीने करणार या संदर्भाचा सुद्धा एक डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद, thank you.